नमस्कार, मी doctor Pandhari Uttamrao Ingale, Gangai hospital Ayurveda Panchakarma centre and AVN care centre, Chikhli, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र. आपल्या सर्वांचं या युट्यूब चॅनल सगळ्यांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी जे पेशंट आमच्याकडे आले होते ते मागील 2 वर्षापासून AVN त्रस्त होते. ॲक्च्युली त्यांनी भरपूर संभाजीनगर जिथं जिथं मिळेल त्या ठिकाणी ते AVN संदर्भात त्यांनी माहिती कलेक्ट केली, माहिती संदर्भात त्यांनी एक्सरसाइज वगैरे केली, तरी तो त्रास तसा पाहिजे तसा कमी त्यांचा होत नव्हता. ते ॲक्च्युली गव्हर्नमेंट जॉबला आहेत आणि त्यांनी आपले यूट्यूबवर व्हिडिओ बघितले आणि त्या कंडिशनमध्ये ते आले असता त्यांचा एका थर्ड स्टेजला AVN आहे आणि चालताना लिम्पिंग त्यांना व्हायची आणि रात्री सकाळी उठल्यानंतर पाय एकदम धरत नव्हता आणि सकाळी रात्री सुद्धा तो खूप पेन करायचा. अशा कंडिशनमध्ये आले असता आपण त्यांना न्यूरोथेरपी पंचकर्म याचं महत्त्व समजून सांगितलं आणि लगेच त्यांनी ट्रीटमेंट त्या ठिकाणी आपल्या ठिकाणी स्टार्ट केली आणि 7 दिवसापासून आपण त्यांना न्यूरोथेरपी पंचकर्म वगैरे केलं आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांना आराम पडला. तरी आपल्या प्रेक्षकांना AVN जे त्रस्त असतात, हा आजार तसा जटिल आहे, म्हणजे त्या ठिकाणी काय असतं की आपला जो खुबे म्हणजे ज्याला आपण हिप जॉईंट म्हणतो, हिप जॉईंट मध्ये जो बॉल असतो त्याला रक्तपुरवठा कमी होतो आणि त्या ठिकाणी सडण्याची प्रक्रिया चालू होते आणि हळूहळू हळूहळू first stage, second stage, third stage आणि फोर्थ स्टेज नंतर एकदम पेशंटला चालताना सुद्धा खूप तकलीफ होते, पाय पण उचलत नाही, मसल पुरा पॅक होतात आणि खूप वर्स्ट कंडिशन होते. त्याला ऑपरेशन हाच पर्याय असतो. ऑपरेशन नंतर सुद्धा त्रास चालताना खूप होतो. परंतु एक आशेचा किरण म्हणून आपली आयुर्वेदिक पंचकर्म व न्यूरोथेरपी आणि सोबत एक्सरसाइज ह्या जर गोष्टी आपण जर केल्या तर निश्चित त्याच्यावर आपण भरपूर पेशंट माझे खूप चांगल्या पद्धतीने त्यांचे डेली वर्क करत आहे आणि त्यांच्या सुधारणा पण फर्स्ट स्टेजची सेकंड स्टेजवर आपण रोखू शकतो आणि पुन्हा रिव्हर्स ती स्टेज होऊ शकते, असं आपण रिसर्च आर्टिकलमध्ये सुद्धा आम्ही बघितले, पेशंटवर सुद्धा ते ट्रायल आपण घेतलेले आहे. तर अशा कंडिशनमध्ये आले असता त्यांना आपण विचारूया त्यांना काय काय त्रास होता आणि त्यांनी कशा पद्धतीने त्यावर 7 दिवस आम्ही कशा पद्धतीने त्यांच्यावर चिकित्सा केली ते आपण त्यांना विचारूया. सर, आमच्या प्रेक्षकांना नाव सांगा तुमचं.
नमस्कार, माझं नाव सुहास गोविंदराव छत्रे आहे. मी डिसेंबर 2022पासनं मी AVN या आजाराने त्रस्त होतो. याच्यामध्ये आपल्या पायाचे जे खुबे असतात त्यांना ते कुजायला लागतात असं म्हणतात त्याला, AVN necrosis काहीतरी नाव आहे त्याचं. तर मी सुरुवातीला त्याला पहिल्यांदा नस भरली असं, नस चढली असं म्हणून त्याला सुरुवातीला दुर्लक्ष केलं होतं एक महिनाभर. नंतर मी संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर येथे जाऊन त्याचा MRI केला. MRI केल्यानंतर मला कळाले की त्याच्यामध्ये स्टेज 2 आणि 3चा AVN आहे. आणि मग मी तेव्हापासून तिथल्या गोळ्या ऑर्थोपेडिकच्या चालू केल्या होत्या. सर त्याच्यामध्ये परत ते गोळ्या आणि व्यायाम केले मी, तर मला 5-6 महिने बरं वाटलं. मग मी त्यासोबत यूट्यूबवरती पण सर्च केलं होतं, ते उत्तर प्रदेशकडचे एक्सरसाइज वगैरे ते करून मी राहायचो, पण मला त्रास वाढायला लागला होता. मग मी सर्च केलं की महाराष्ट्रामध्ये कुठं असं सेंटर आहे का, तर मला सरांचं ते Gangai Hospital चिखली या शहरामध्ये, पण मी म्हणलं चिखली तर एक बुलढाणा जिल्ह्यामध्ये छोटंसं गाव आहे, शहर आहे चांगलं छोटंसं तालुका प्लेस आहे.
हो, तालुका प्लेस.
मग मी स्वतः जवळ असल्यामुळे मी आलो बघण्यासाठी.
आणि एकदा भेटून गेले.
पहिल्यांदा बघितलं, पहिल्यांदा सेटअप वगैरे, मला विश्वास वाटला की सरांवरती आपण विश्वास ठेवू शकतो आणि येऊ शकतो.
ओके ओके.
मी मागच्या 28 तारखेला इथे आलो आणि ॲडमिट झालो. 7 दिवस मी जेव्हा थेरपी घेतली सरांकडे, तर पूर्ण आयुर्वेदिक ट्रीटमेंट सरांनी तिथे पंचकर्म हे मला केलं.
बरोबर.
त्यांच्या स्टाफनी एकदम म्हणजे व्यवस्थित ह्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण केल्या सर, कुठेही अडचण आली नाही.
आणि शास्त्रोक्त पद्धतीने केले असं काही नाही.
वेळेवर आणि वेळेवर केल्या त्या सगळ्या गोष्टी. मला काही जास्त काही त्रास घ्यायची गरज, राहण्याची वगैरे सोयीसुद्धा व्यवस्थित होती. आणि आज म्हणजे मला एकदम छान वाटतंय.
बरोबर.
मी चालायला असं माझ्या पूर्ण व्यायाम केल्यानंतर मी पूर्णपणे व्यवस्थित चालू शकेल एवढा मला विश्वास आलेला आहे सर. कारण की मी स्वतः डिप्रेशनमध्येच होतो तसं म्हटलं तरी चालेल, पण स्वतः तुम्ही सांगितले त्याप्रमाणे आता मी व्यायाम वगैरे करून हा आजार माझ्यापासून दूर जाईल.
ओके. होतो.
आणि ज्यांना पण हा आजार जर असेल तर आपण निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये असं एक सेंटर आहे जिथं आपण विश्वासाने येऊ शकता. जरूर सरांकडे या, तुम्हाला हा त्रासामधून तुम्ही मुक्त होऊन जाल. धन्यवाद.
बाकी जे रुग्ण असतील त्यांना मी आवाहन करतो की सरांना मी जे एक्सरसाइज सांगितलं त्यांनी फॉलो केल्या आणि सोबत ट्रीटमेंट सोबत एक्सरसाइज खूप महत्वाची आहे. तुमचं जेवण, आहार विहार आयुर्वेदाने जे सांगितलं ते जर केलं आणि स्वस्थ स्वस्थ रक्षण आपण ज्याला आजार होण्यापासून वाचवणं हे खूप महत्वाचं आहे. जे लोक जास्त ओव्हर यूज ऑफ स्टेरॉइड करत असतील, रात्री जागरण करत असतील किंवा ड्रायव्हिंग खूप जास्त करत असेल किंवा ज्यांना त्रास असेल तर अशा लोकांनी या आजाराशी संबंधित जे काय असेल तुम्ही त्या हिशोबाने तुमची लाईफस्टाईल चेंज करायला पाहिजे. आणि मी ज्या पद्धतीने सांगितलं की AVNच्या रुग्णासाठी सगळ्यात जर वरदान म्हणलं तर जे दोन व्यायाम मी सांगितले, उलटं चालण्याचे, पायऱ्या उलट्या चढायचे, हे तुम्ही करा. जे ट्रीटमेंट घेऊ शकत नसेल की ज्या ठिकाणी तुम्ही असाल की माझ्यापर्यंत जरी येऊ शकत नसेल तरी तुम्ही एक्सरसाइज जर केली तर ॲटलीस्ट आत्मविश्वास तरी तुमचा डेव्हलप होईल. ज्या कंडिशन वर्स्ट व्हायला आहे त्या ठिकाणी थांबतील. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये मला तरी वाटतं माझं पहिलं सेंटर आहे आणि त्या पद्धतीने शास्त्रोक्त पद्धतीने आपण AVN चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उपचार करतो. असे जर गरजू रुग्ण कोणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद.